ठराव मान्य आहेत असं आपण सर्वांनी हातवर करून या ठिकाणी आपण आपले अनुम-, अनुमोदन आणि, अ, ठरावाला अनुमोदन द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठा समाज किती पक्षामध्ये विभागलेला आहे? प्रत्येक पक्षामध्ये मराठा समाज आहे. आज जे सत्ताधारी पक्षाच्या बरोबर ओबीसी, त्यांनी फडणवीसने सांगितलं की ओबीसी आमचा डीएनए आहे, टोटल ओबीसी. भावांनो, इतकं सोपं नाहीये राजकारण करणं. की मराठा महासंघाचं जे मी तुम्हाला सांगतोय की ज्यावेळेस अण्णासाहेब पाटीलनी चळवळ उभी केली त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी यांच्या किसनराव वरखिंडेचं पद नाव गायब झालं, विनायकराव मेटे आमदार झाले. मराठा महासंघामध्ये दोन मराठा महासंघ निर्माण झाले, अण्णासाहेब पाटीलचा वेगळा, विनायक माटे मेटे. आला निवडणुका आल्या, सामाजिक कामं चालू केली आम्ही. निवडणुका जशा आल्या राज्यकर्त्यांनी बोलून घेतलं, कोण आहे छावाचे, या या या. आणि राजकारण आलंय की फूट पडली की संपलं. आता ज-, आंदोलनामध्ये फूट पडली नाही एकदा की संपलं. आणि ते हे बघा, संपायला काही वेळ लागत नाही. याच्या मोठ्या ताकदीने आंदोलन पाहिले आपण. सोबत जात आहे, त्यांची पा-, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, समाज जोडलेला. आणि आता तुम्ही ठीक आहे, आपण थोडं डोक्याने विचार करा, शांत डोक्याने विचार करा. मला हे म-, कोणाचे मी माझं मत व्यक्त करतोय, शांत डोक्याने विचार करा की आपला फायदा काय काय होतो.
करायला पाहिजे होते, पण ते वेळेअभावी म्हणा किंवा निवड निवडीच्या दृष्टिकोनातून म्हणा ते शक्य होणार नाही. कारण आज आपण बघितलं की संभाजीनगरच्या सुरुवातीच्या म्हणजे नियोजनाच्या बैठकीतच, ठरवायच्या त्या बैठकीतच जर राडा होत असेल तर निवडणूक जर लढवली तर काय होऊ शकतं याची एक ती चुणूक या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे आपल्या जालना जिल्ह्यातून आता जो अंबडच्या सहकाऱ्यांशी जी चर्चा झाली तर त्यांनी एकमताने ठराव घेतला, एकमताने ठराव घेतला की उमेदवारी आपण लोकसभेत कुणी करू नये. तर त्याचप्रमाणे आपणही या ठिकाणी असा पहिला ठराव घेतला आहे, त्याला पर्यायी मनोजदादा जरांगे जर स्वतः या ठिकाणी उमेदवारी करीत असतील तर त्यालाही आम्ही सर्वजण पाठिंबा देत आहोत. आणि या व्यतिरिक्त जर जालना, बीड आणि नाशिक या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जर समजा आपल्याला ताकद दाखवायची असेल की आरक्षणाच्या बाबतीत आमचा जो खेळ खंडोबा केला, जी काही आमची या ठिकाणी अवहेलना झाली, जे काही आमच्या पदरात पाहिजे तसं पडलं नाही, या ठिकाणी विरोधी भूमिका घेऊन आपण आपला त्या ठिकाणी आपली ताकद दाखवावी असं या ठिकाणी आपण एक ठराव घेतोय.
हॅलो, मॅडम इथं जालना महसूलला चालू आहे, चालू आहे. बरं बरं, ते ऑफिशियल घ्यायचं आहे ना का डायरेक्ट येणार तिथे?
आणि याशिवाय मराठा समाजातील जे तरुण आत्महत्या करतायत आरक्षणासाठी ते तात्काळ थांबवण्यासाठी गावागावात गावागावात आणि गाव समाजातील सर्व प्रमुख मंडळींनी याकडे जातीने लक्ष द्यावं आणि त्यांना तसं आवाहन सर्वांनी करावं आणि यापुढे भविष्यात आरक्षणासाठी कुठल्याही तरुणांनी आव-, आत्महत्या करू नये असंही या ठिकाणी आम्ही सर्व एकमताने या ठिकाणी ठराव मांडत आहोत.
ठीक ठीक. हो, दहा मिनिटामध्ये आलो. हो.
आणि, अ, ठरावाला अनुमोदन द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, या ठिकाणी लोकसभेत कुठल्याही राजकीय पक्षाप्रमाणे किंवा अपक्ष घेतोय, त्याचप्रमाणे जर उमेदवार उभा करण्यासाठी, कारण आपण म्हणलो म्हणून निर्णय होणार आहे असं नाही, अनेक ठिकाणचे वेगवेगळे मतप्रवाह या ठिकाणी व्यक्त होणार आहे आणि वेगवेगळे विचार पण या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर जर समजा उमेदवारच उभा करायचं ठरलं तर मग करावी आणि त्यासाठी संपूर्ण लोक, संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते झटून त्या ठिकाणी काम करतील या ठिकाणी असं मत मतप्रवाह या ठिकाणी समोर आलेला आहे. त्यानंतर दुसरा एक मतप्रवाह एक असा आहे, दुसरा ठराव एक असा आहे की आपल्याला लोकसभेत जर ताकद दाखवायची असतील तर किमान आपण पाच ठिकाणी दहा ठिकाणी जे काही प्रमुख उमेदवार उभा करायला पाहिजे होते, पण ते वेळेअभावी म्हणा किंवा निवड निवडीच्या दृष्टिकोनातून म्हणा ते शक्य होणार नाही. कारण आज आपण बघितलं की संभाजीनगरच्या सुरुवातीच्या म्हणजे नियोजनाच्या बैठकीतच, ठरवायच्या त्या बैठकीतच जर राडा होत असेल तर निवडणूक जर लढवली तर काय होऊ शकतं याची एक ती चुणूक या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे आपल्या जालना जिल्ह्यातून आता जो अंबडच्या सहकाऱ्यांशी जी चर्चा झाली तर त्यांनी एकमताने ठराव घेतला की उमेदवारी आपण लोकसभेत कुणी करू नये. तर त्याचप्रमाणे आपणही या ठिकाणी असा पहिला ठराव घेतला आहे. त्याला पर्यायी मनोजदादा जरांगे जर स्वतः या ठिकाणी उमेदवारी करीत असतील तर त्यालाही आम्ही सर्वजण पाठिंबा देत आहोत. आणि या व्यतिरिक्त जर जालना, बीड आणि नाशिक या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जर समजा आपल्याला ताकद दाखवायची असेल की आरक्षणाच्या बाबतीत आमचा जो खेळ खंडोबा केला, जी काही आमची या ठिकाणी अवहेलना झाली, जे काही आमच्या पदरात पाहिजे तसं पडलं नाही, या ठिकाणी विरोधी भूमिका घेऊन आपण आपला त्या ठिकाणी आपली ताकद दाखवावी असं या ठिकाणी आपण एक ठराव घेतोय. आणि याशिवाय मराठा समाजातील जे तरुण आत्महत्या करतायत आरक्षणासाठी ते तात्काळ थांबवण्यासाठी गावागावात गावागावात आणि गाव समाजातील सर्व प्रमुख मंडळींनी याकडे जातीने लक्ष द्यावं आणि त्यांना तसं आवाहन सर्वांनी करावं आणि यापुढे भविष्यात आरक्षणासाठी कुठल्याही तरुणांनी आव आत्महत्या करू नये असंही या ठिकाणी आम्ही सर्व एकमताने या ठिकाणी ठराव मांडत आहोत.
आपण मराठा समाजातील तरुण आहात. आज बैठकीत काय निर्णय झाला? बैठकीत किती संघटना उपस्थित होत्या?
आज मराठा समाजाच्या वतीने आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी मराठा समाजाच्या संघटना म्हणजे मराठा महास महासंघ, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, अखिल भारतीय छावा संघटना आणि सर्व मराठा समाज ज्यांनी आतापर्यंत वीस वीस वर्ष समाजाचं काम केलं, चळवळीमध्ये काम केलं, असे सर्व समाज बांधव इथं उपस्थित होते. या बैठकीमध्ये असा एक ठराव पारित करण्यात आला आणि तो ठराव समाजाच्या वतीने आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे पाठवणार आहोत की जेणेकरून आतापर्यंत ज्या लोकांनी समाजासाठी रात्रंदिवस काम केलं, किती केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, अशाच लोकांना उमेदवारी द्या, अन्यथा तुम्ही स्वतः लोकसभेसाठी उभे राहा. नाहीतर दुसऱ्यांना जे आतापर्यंत राजकीय दृष्टिकोनातून किंवा राजकीय फायद्यासाठी जे काही लोक आज समोर येत आहेत अशा लोकांना या बैठकीमधून बाजूला करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे बाजूला करण्याचा म्हणजे समाज यांच्यासोबत राहणार नाही, असा या बैठकीमध्ये ठराव घेण्यात आला.
मराठा महासंघ
छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्हाभरातून त्यांच्यासाठी काम करण्याची तयारी ठेवून आणि काम करून दाखवेल.
दादा, आज सकल मराठा समाजाची बैठक होती, काय ठराव पारित झाले आणि या बैठकीला कोण कोण उपस्थित होतं?
आज मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा जे जिल्ह्यामध्ये काम करतात या सर्व समन्वयकाच्या उपस्थितीमध्ये आज ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून आमचा समाजाचा आवाज लोकसभेमध्ये पाठवण्याच्या हेतूने आज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांचा एक ठराव असा झाला की या मनोजदादा जरांगे यांनी उमेदवारी स्वतः स्वीकारली पाहिजे, नसता ज्यांनी सामाजिक क्षेत्रात सातत्याने काम केलं त्यांनी लढले पाहिजे. नंबर तीन, नाही तर मग जे मराठा विरोधी आहे लढणार आहेत निवडणूक त्यांच्या विरोधात काम करणं हे महत्त्वाचं आहे.
औरंगाबाद संभाजीनगर येथे मराठा समाजाच्या बैठकीत वाद झाला. चंद्रकांत खैरेंनी पैसे वाटले वाद करण्यासाठी असा आरोप लावला जातो.
मनोजदादा जरांगे यांची यांच्याबरोबर मराठा समाजाचं जी व्याप्ती वाढत आहे, जी लोकप्रियता वाढत आहे, या लोकप्रियतेला कुठंतरी कानाडोळा लागला पाहिजे, मराठा समाज बदनाम झाला पाहिजे, याकरिता जाणून बुजून काही राजकीय शक्ती मतांचं विभाजन करण्याच्या दृष्टिकोनातून असं षडयंत्र रचत आहे.
काय नाव आपलं?
अरविंद देशमुख, मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष.
दादा, मला सांगा, आज काय बैठक झाली, काय निर्णय झाले आणि छत्रपती संभाजीनगर येथे बैठकीत राडे झाले?
आज जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही लोकसभेच्या या निवडणुकीसंदर्भात आम्ही आज बैठक घेतली. ही बैठक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सखोल अशी चर्चा होऊन काही आम्ही या ठिकाणी ठराव मांडले आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं म्हणजे अशी शांततेची ती बैठक या ठिकाणी झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काही राजकीय लोकांनी म्हणजे ज्यांना ज्या आज मराठा समाजाचा ज्या जेवढा प्रचंड प्रमाणे त्यांना धाक पडलेला आहे आणि त्यांना कुठंतरी निवडणुकीमध्ये कुठंतरी त्यांचं स्वतःचं नुकसान होईल म्हणून त्याच्यामध्ये काही लोक त्यांनी पाठवले असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, अशा लोकप्रतिनिधी काही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन तो राडा घालण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आम्ही जालना जिल्हा आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. आणि आज या ठिकाणी आम्ही जालना ज लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय जरांगे पाटील यांनी जो अपक्ष उमेदवार देण्यासाठी जे काही उमेदवार देणार आहे त्या उमेदवार हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यांना असं आवाहन केलं की विनंती केली की आपणच ते उमेदवार व्हावं आणि मराठा समाज आपल्या पूर्णपणे पाठिंबा देईल, नाहीतर उमेदवार देऊ नये. याचं काय होईल, कारण की आपण उमेदवार अपक्ष उमेदवार दिला तर तो उमेदवार त्या उमेदवाराची मताचं ध्रुवीकरण होऊन ज्या सत्ताधाऱ्यांसोबत आपण आज लढत आहोत त्या सत्ताधाऱ्यांना त्याचा फायदा नक्कीच शंभर टक्के होणार आहे. म्हणून आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणी उभा राहून समाज त्यांना पूर्णपणे सहकार्य करेल असं या ठिकाणी आम्ही आज या बैठकीदरम्यान ठराव घेतलेला आहे.
काय नाव आपलं?
अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा.